जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा, केम जेऊर शंभर टक्के बंद. मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी karmala तालुक्यातील केम व जेऊर येथे सकल मराठा समाजाच्या व संभाजी ब्रिगेडच्या हाकेला प्रतिसाद देत शंभर टक्के बंद पाळण्यात आला. केममधील नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवल्याने बाजारपेठ ओस पडली होती. या बंदमधून शाळांना वगळण्यात आल्याने केममधील फक्त शाळा सुरू होत्या. तर जेऊरमध्ये हे मराठा आरक्षण प्रश्नी सरकारने आश्वासित केल्याप्रमाणे सगळे सोयरे अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करावे व लवकरात लवकर अंमलबजावणी सुरू करावी या मागणीसाठी manojjarange पाटील यांचे आंतरवली सराटीत उपोषण सुरू आहे. वारंवार उपोषण केल्याने त्यांना शरीर साथ देत नाही आणि सरकार त्यांच्या जीवाची परीक्षा घेत आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. सकल मराठा समाज व संभाजी ब्रिगेडने केलेल्या आव्हानाला जेऊर व केम ग्रामस्थ व्यापारी वर्गाने शंभर टक्के कडकडीत बंद पाळत पाठिंबा दिला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
हसन मुश्रीफ यांचा हात असल्याचा आरोप खासदार सदाशिवराव मंडलिक यांनी केलाय. मुश्रीफ यांनी कर्जमाफीचा फायदा आपल्या नातेवाईकांना मिळवून दिल्याचंही मंडलिक यांचं म्हणणं आहे. राष्ट्रवादीचे नेते म्हणजे चोरांची टोळी असल्याचा गंभीर आरोपही मंडलिकांनी केलाय. तर हसन मुश्रीफ यांनी आरोप केलेत त्यांनी कर्जमाफी.